सायलीसमोर येणार मोठा पुरावा, अर्जुनसमोर उघडणार साक्षी आणि सचिनचं रहस्य. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता तन्वीच्या वाढदिवसानिमित्ताने सायलीला काही जुन्या आठवणी आठवायला सुरुवात झाली होती. तर तिची प्रकृती अचानक अस्वस्थ झाल्यामुळे सगळ्यांचं लक्ष तिच्यावर होतं आणि याच गोष्टीचा आता प्रियाला राग आला आहे. तर दुसरीकडे सायलीने मैनावती आणि सदाशिव यांच्या घराची झडती घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि यासाठी ती किल्ल्या घेऊन मैनावती आणि सदाशिव यांच्या घरी गेली आहे. तर अर्जुन आपल्या जीजूला म्हणजे सचिनला एअरपोर्टवर सोडायला गेला होता, पण मध्ये साक्षी आणि सचिन या दोघांची भेट झाली आहे. तर अर्जुनला साक्षी आणि सचिन यांचं रहस्य कळेल का? मैनावती आणि सदाशिव यांच्या घरातून सायलीला नक्की कोणता पुरावा मिळेल असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.